आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शिरोली पुलाची येथे शॉर्टसर्कीटने घराला आग, प्रापंचिक साहित्य भस्मसात, मोठे आर्थिक नुकसान. शिरोली पुलाची येथील अकबर मोहल्ला येथील एका घराला शॉर्टसर्किटने लागलेल्या आगीत प्रापंचिक साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडून मोठं आर्थिक नुकसान घडल्याची घटना घडली आहे. येथील अण्णाभाऊ साठे मंडळाजवळ असणाऱ्या अकबर मोहल्लामध्ये डॉक्टर ओंकार पाटील यांचे 2 मजली घर आहे. या घरामध्ये वरील मजल्यावरील बेडरूमच्या मागील बाजूस सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास धूर येऊ लागला. काही वेळातच अचानक शॉर्ट सर्किट होऊन वायरिंगने पेट घेतला. थोड्याच वेळात आगीने रौद्ररूप धारण केलं. आग लागली त्यामुळे बेडरूममध्ये डॉक्टर ओंकार पाटील यांच्या पत्नी डॉक्टर अनघा पाटील या झोपल्या होत्या. त्यांनी रूममध्ये धूर कोठून येतोय हे पाहिलं असता रूममधील वायरिंग जळत असल्याचं त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी रूमला बाहेरून बंद करून याबाबतची माहिती फोनवरून ओंकार पाटील यांना दिल्यावर पाटील यांनी अग्निशामक दलाला फोन करून घरातील रूमला आग लागल्याची माहिती दिली. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल होऊन नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. घटनास्थळावर लोकनियुक्त सरपंच शशिकांत खवरे आणि ग्रामपंचायत सदस्यांनी भेट दिली. मदत कार्यात सहकार्य केले. घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली होती. या आगीमध्ये घरातील प्रापंचिक साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडून अंदाजे 5 ते 6 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. शिरोली MIDC पोलिसांनी घटनास्थळावर भेट देऊन पाहणी केली. महानकार्य न्यूजसाठी शिरोलीहून कुबेर हंकारे.
शिरोली पुलाच्या येथे डॉक्टर पाटील यांच्या घरी आज भयंकर आग लागली. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमध्ये लागलेली आहे. तरी ही आग फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट पद्धतीने विझवलेली आहे. आगीमध्ये साधारण 4 ते 5 लाखाचं नुकसान झाले आहे. दोन्ही बेडरूम त्यांच्या डॅमेज झालेले आहेत. फायर ब्रिगेडचे जवान खोत श्रीश पवार, आकाश जाधव, कपिल यादव, सुरेश पाटील यांनी या उत्कृष्ट पद्धतीने आग विझवलेली आहे. जीवितहानी कोणत्याही प्रकारची नाही.
जीवितहानी कोणती नाही.
सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागलेली होती.